या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. तू आमच्यावर पोलीस केस करतो का? तुला लय मस्ती आली आहे, असे म्हणून चौघांनी एकास बेदम मारहाण केली. ही घटना दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास होटगी, तालुका दक्षिण सोलापूर गावाजवळ घडली. राम काशीनाथ चव्हाण, वय 47, तालुका फताटेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार निखिल सुरेश चव्हाण, वय 35, राहणार कमलानगर, वळसंग, सोलापूर याच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी फिर्यादी हे सोलापूर येथून मोटरसायकलवर होटगी गावाकडे जात असताना एका मोटरसायकलवर पाठीमागून येऊन फिर्यादीच्या दुचाकीस कट मारून पुढे गेली. त्यानंतर लगेच पाठीमागून दुचाकीवर दोघे जण आले. त्याने शिवीगाळ करून तू आमच्यावर पोलीस केस करतो का असे म्हणून फिर्यादीला बेदम मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या मारहाणीत फिर्यादीच्या गळ्यातील सोनसाखळी व हातातील अर्धा तोळ्याची सोन्याची अंगठी व खिशातील 10,300 रुपये काढून घेतले. त्यानंतर जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल जाधवर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an